श्रीराम समर्थ. मी विनया कुलकर्णी, बॅच नंबर 17, वास्तुविशारदची विद्यार्थिनी. सर्वप्रथम माझे गुरुजी प्रेरणास्त्रोत श्री उमेश रमेश कुलकर्णी यांना वंदन करून वास्तुशास्त्राविषयी मी माझे मनोगत व्यक्त करत आहे. वास्तुशास्त्र म्हणजे काय आणि ते का अभ्यासावं ह्याच्याबद्दल दोन शब्द. एकदा फेसबुक बघता बघता मला माझ्या गुरुजींची जाहिरात, 5 दिवस मोफत वास्तुशास्त्राची जाहिरात नजरेत पडली आणि मनातील एक सुप्त इच्छा जागृत झाली. त्याशिवाय त्या जाहिरातीमधील एक वाक्य, तुमचा एक निर्णय तुमचं आयुष्य बदलेल, याने कुतूहल जागृत झाले आणि वास्तुशास्त्र शिकण्याचा निर्णय पक्का केला. ॲडमिशन घेतले आणि नियमित अभ्यास चालू केला. वास्तुशास्त्र म्हणजे नक्की काय? तर घराच्या 4 भिंती, 4 दिशा आणि त्याच्याबरोबर असणारा ग्रहताऱ्यांचा खेळ एवढी माझी संकल्पना होती. पण जसजसा मी अभ्यास करत गेले मला त्याच्यातले विविध पैलू निदर्शनास आले आणि पुढे पेड वर्गातसुद्धा मी ॲडमिशन घेतले. तर आता हे वास्तुशास्त्र म्हणजे काय? तर वास्तुशास्त्र हे घरात आहे, घरातल्या प्रत्येक खोलीत आहे, घराबाहेर आहे, बागेतील फळाफुलांच्या झाडातून वास्तुशास्त्र आहे, जमिनीत आहे, मातीत आहे, जमिनीच्या चढ उतारामध्ये वास्तुशास्त्र आहे, घराच्या सभोवतालच्या रस्त्यांच्यामधूनसुद्धा वास्तुशास्त्र आहे. तर असे हे वास्तुशास्त्र चौफेर पसरलेले आहे. आणि हे जेव्हा मला कळाले तेव्हा मला माझ्यात वास्तुशास्त्राची आवडसुद्धा निर्माण झाली. तर ह्याचा अभ्यास आपण का करावा? तर वास्तुशास्त्र शिकल्यामुळे आपण आपले कुटुंब सुदृढ बनवू शकतो, निरोगी बनवू शकतो. कुटुंबातील उदासीनता, नैराश्यता, नकारात्मकता घालवू शकतो. विद्यार्थ्यांची त्यांच्या अभ्यासात प्रगती होऊ शकते. शेतकऱ्यांची शेतीत प्रगती होऊ शकते. व्यावसायिकांना व्यवसायात त्यांची भरभराट करता येते. निसर्गप्रेमींना वास्तुशास्त्राचा आधार घेऊन त्यांची बाग सजवता येते.
आपण आपले नातेसंबंध दृढ करू शकतो. कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला सुखी, आनंदी, समाधानी, निरोगी बनवू शकतो. आणि आपले जे मित्रमंडळ आहेत, आपल्या भोवती जे वावरणारे असतात, त्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्यासाठी सुद्धा आपण वास्तुशास्त्र हे शिकले पाहिजे. धन्यवाद.